हा फोटो काढा वहिनी या. एक मिनिट हा. समोर नको. शर्मा हात लाव.
Clap all of you. Hargude ma'am यांचा या ठिकाणी सन्मान करावा. ची सुरुवात होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मॅडम
आमचे मित्र होते. या ठिकाणी आमच्या वहिनीचा सत्कार होतोय, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय. म्हणून थांबा, मला बी सत्कार तिथं फोटो काढायचा आहे. धन्यवाद.
टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर आपल्या शाळेच्या टाळ्यांचा आवाज आला. जेएस टीचरांनी प्रथम स्टेजवरती यावं अशी मी सर्वांना विनंती. सागर सर, त्यानंतर रामदास आंधळे सर, ते दहावीचे क्लास टीचर आहेत आणि ते शर्मा सर, ते आपले सायन्सचे टीचर आहेत आणि ते सर्वांना fifth to tenth standard science विषय शिकवतात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत रामदास सरांसाठी. सायन्सचा विषय शिकवतात. यानंतर प्रदीप पवार सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. ते प्रायमरी सेक्शन टीचरचा या ठिकाणी सन्मान होत सन्मान होत आहे. प्रथमतः प्रणिता मॅम, त्या नर्सरीच्या क्लास टीचर आहेत, त्यांना मी विनंती करेल. यानंतर प्रियंका दरेकर मॅम यांना मी अशी विनंती करेल की त्यांनी मंचावरती यायचं. नंतर उत्तरा मॅम, उत्तरा देशमुख मॅम, ते आपल्या शाळेमध्ये डान्स टीचरही आहेत. त्यांना विनंती असेल की त्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर शिल्पा.
स्टॉप करावं लागते.